घेरलाया मराठ्यांचा वाघ रे. आता एक एक माणूस जरी घरात निवांत असेल तर त्यांना बाहेर निघा, ही झोपायची वेळ नाही म्हणून सांगतोय का. चहू बाजूनी घेरलाया मराठ्यांचा वाघ रे, मराठ्याच्या पोरा आता झोपू नको जाग रे, मराठ्याच्या पोरा आता झोपू नको जाग रे. काय आयुष्य, काय संघर्ष आहे दादा, काय संघर्ष आहे. इकडं सलाईन लावलेली आणि इकडं रस्त्याने पळावं लागतंय, इकडं फोनवर बोलावं लागतंय, इकडं कोणाला सांभाळावं लागतंय, गर्दी सांभाळावं लागते, कोणीतरी तिकडं काहीतरी नवीन संकट तयार करून ठेवतंय. सांगा बरं, तुम्ही आता 1-2 तास इकडं आले तर असं घराची चिंता आपल्याला वाढायला लागली. आपण एखाद्या गावाला गेलो आणि मुलाचा जर फोन आला, लेकीचा फोन आला, पप्पा कधी यायला लागले घराला, तर मला असं वाटतं की काम अर्ध सोडून देऊन घरी जावं की नाही. पण दादाची काय परिस्थिती आहे, सोडलं या घरदार, लेकरं किती समजदार म्हणावं ती पोरं सुद्धा सणासुदीला घास गिळत नाही हो, पण हातात घास घेऊन कुठंतरी असं ढकलून खातात ते लेकरं. बघा, हे त्या परिवाराचं योगदान नाही विसरता येणार आपल्याला. सोडलं या घरदार दुरावली रे लेकर, त्यांच्या मनाची कळकळ समजून घ्या. नाही जीवाला आराम, नाही वेळला भाकर. काय बघा ना, का लाखोंचा ताफा चाललाय, दादा वरती भाकर खातायत गाडीवरती बसून. ऐका, असा माणूस नाही होणार परत, तुम्हाला विनंती करतो, ऐका. मराठ्यांच्या हितासाठी, मराठ्यांच्या हितासाठी पळतो या वाघ रे, मराठ्याच्या पोरा आता झोपू नको जाग रे, मराठ्याच्या पोरा आता झोपू नको जाग रे. दादा गावात गेल्यावर खरं सांगा ना, माणसं हुशार आहेत का प्राणी हुशार आहेत दादा? हा सांगा माझ्या ताईनो, तुम्ही गावात गेल्यानंतर सांगा बाई ग, बायांना सांगा बाई ग, चिमणी बघा चिमणी, चिमणीच्या हातात घडी नाही, घरात कॅलेंडर नाही, तरी सुद्धा ती काय करते, पाऊस पडण्याच्या अगोदर एक खोपा बांधून ठेवते, पिलाची सोय करून ठेवते. आपण माणसे आहेत, आपल्या पिलांची सोय आपण करायला पाहिजे की नाही करायला पाहिजे? आपल्या लेकरांचं भविष्य आपण बघायला पाहिजे की नाही बघायला पाहिजे? कल्पना करा, जिजाऊ माता छत्रपती शहाजीराजे बसले असते, शिवबाराजेंना सांगितलं असतं, राजे हे या बादशहाच्या नादी लागू नका, आपल्याकडे सर्व काही आहे, आम्हाला तुम्ही महत्वाचे आहे, तुम्हाला जर काही झालं तर आम्ही जगणार नाही.
म्हणून तुम्हाला विनंती करतो, या भानगडीत पडू नका, आपलं आपलंच बघा. असं जर सांगितलं असतं, छत्रपती शिवरायांना ऐकलं असतं, तर आज आपण इथं नसतो, महाराष्ट्र असा नसता, जग तसं नसतं. म्हणून त्यांच्यावर जर आपण अवलंबून असू दादा, तर आपल्यावरती उद्या येणारी पिढी अवलंबून आहे. अभि मी मला कसं तळतळीने सांगावं म्हणून वेळ लागत नाही, पण तुम्हाला सांगतो, मी 2 तासाचा कार्यक्रम बसवलेला आहे. मला प्रत्येक गावागावामध्ये तुम्ही सांगा, नाही ज्या गावात डिझेल पेट्रोलची व्यवस्था झाली तर मी काही करेल, मोटरसायकलवर येईल, पण तुमच्या गावात येईल. गाव गाव जागं करण्याचं काम करा. आनंद वाटला सर, मला बोलवलं. कदम सरांची खूप दिवसाची तळमळ होती. अनेक गाणे आहेत, अनेक पाळणे आहेत, आपण कोणत्या ना कोणत्या तरी माध्यमातून जाऊ. पण आता काय झालं माहिती का, बोलताना जपून बोला, बोलणं लय अवघड झाले सर आता. आता एक किस्सा सांगतो माझ्या घरी घडलेला आणि एकच मिनिटात आणि बाहेर निघतो. ऐका, मी रात्री बेरात्री कार्यक्रम करून आलो. रात्री शिंदेवडगावला होतो 2, 1-1:30 वाजेपर्यंत. तिथला वाढदिवसाचा कार्यक्रम केला, इकडं आलो. ही अशी आमची धावपळ चालूच राहते. अशीच धावपळ झाली. बोलणं किती अवघड झालंय बघा सध्या. अशाच धावपळी धावपळीमध्ये घरी गेलो. सकाळी बाजेवरती आम टाकला. आमच्याकडे एक मांजर आहे, ती मांजर अंगावर आली. मी आपलं तिला अशी चापट हाणली. म्हणलं दूध नसलं की तास दादा सोबत असेल त्या त्यावेळेस कसं कसं मांडावं, कसं कसं सांगावं हे चित्र मला असं तर त्याच्यावरती असं थीम तयार झाल्या, त्या त्या कसं सांगावं असं गहिवरून आलं. कारण खरंच सांगतो तुम्हाला, हे दिवस सोपे नाही आहेत आणि हे दिवस येण्यासाठी आयुष्य जातं लोकांचं. हे दिवस खरंच किती पालकांच्या, किती सर्वांच्या भाग्यात आहेत. आता शेवटी सरांनी सांगितल्यामुळे हे कविता नाही म्हणत, पण एक वास्तव सांगतो. दादांनी त्या दिवशी डोळ्यात पाणी आणून सांगितलं. मला सांगा बरं, हिंगोलीला एवढा समाज सोबत असताना, दादांच्या पाठीमागं लोक असताना दादाच्या डोळ्यात पाणी काय? त्याचं कारण मी सांगतो, मी जवळून पाहिले. दादांवर जो वाईट प्रसंग असतो, त्यांना काहीतरी पेच प्रसंग असतो, ते दादा कोणालाच सांगत नाही. आतल्या आत दादांच्या मनात राहतो. माझ्या मराठाच्या एकाही माणसाचं मन दुखवायचं नाही, ही दादांची भूमिका आहे. म्हणून दादांनी डोळ्यात पाणी आणून सांगितलं होतं की मला एकटं पडू देऊ नका. काहीतरी दादांवरती संकट गंभीर आहे हे लक्षात ठेवा. म्हणून मी एक रचना केली होती.